मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत आपल्या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला पाठीच्या भागाचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे किंवा डीप गळा जर तुम्हाला आवडत असेल तो आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. छातीचं मार्किंग आपल्याला चौथा भाग घेऊन कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे मी पेपर घेतलेला आहे, बघू शकता ही पूर्ण बंद बाजू आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने तुमच्या मापाचं पेपर कटिंग करून ठेवायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या मापाचा परफेक्ट असणारा ब्लाऊज घ्यायचा आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तेव्हा तुम्हाला मापे सुद्धा टाकायला सोपं जाणार आहे. आता इथे बघू शकता आपलं शोल्डर तयार आहे, खालची सुद्धा कमरेकडची बाजू आपली तयार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे आपण, कारण की नवीन असतो लक्षात येत नाही पटकन. आता इथे बघू शकता शोल्डरला असा टेप ठेवून घ्यायचा आहे आणि इथे खालीपर्यंत बघायचं आहे आपलं किती तयार आहे. बघू शकता इथे माझं साडेबारा तयार आहे, असं चेक करायचं. बघू शकता इथे सुद्धा शोल्डर आपलं तयार आहे, इथे आपली कमरेकडची बाजू सुद्धा तयार आहे, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आपलं बरोबर तिथे तुमचं किती सुद्धा भरू द्या, तेरा भरेल, साडेतेरा सुद्धा भरू शकतं, त्या पद्धतीने बारा सुद्धा कोणाकोणाची उंची असते त्यांनी त्या पद्धतीने करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने माझं इथे साडेबारा भरलं. आता इथे काय करायचं, तुम्ही एक वही करायची आहे, वहीमध्ये लिहून ठेवा. आता इथे आपलं भरलं साडेबारा, अशी उंची मोजून घेतली पाठीच्या बाजूची, तयार उंची झाली साडेबारा भरली. आता त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं शिलाईसाठी, बरोबर आपल्याला इथे साडेतेरा टाकावं लागणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता इथे एक इंच मी का वाढवलं, कारण की इथे वरच्या बाजूला आपल्याला शोल्डरला अर्धा इंच शिलाईमध्ये जातं आणि ते कमरेकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला अस्तरचं ब्लाऊज असू द्यात किंवा तुमचा साधा ब्लाऊज असू द्यात तिथे तुमचं अर्धा इंच शिलाईमध्ये जातं. त्यासाठी उंची अधिक एक इंच आपल्याला इथे बरोबर घ्यावं लागतं. तुमच्या एवढं नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे आपल्याला पेपरवरती मार्किंग करायचं आहे, ही पूर्ण बंद बाजू तुम्हाला कटिंग करून दाखवते, ही बंद बाजूच मी ठेवणार आहे, म्हणजे जास्त तुम्हाला समजायला सुद्धा हे सोपं पडणार आहे. आता इथे किती भरलं आपलं उंची साडेबारा, ते लक्षात घ्यायचं आहे, अधिक एक इंच आपलं साडेतेरा. आता इथे किती टाकायचे आपल्याला साडेतेरा. असं ना तुम्ही पेपर कटिंग करून ठेवा, तुम्हाला सोपं जाणार आहे. आणि एक वही करायची आहे, वहीमध्ये तुमचं लिहून ठेवा, ते विसरू नका. आता इथे बघू शकता आपल्याला साडेतेराची उंची टाकायची आहे. इथे सुद्धा पुढच्या बाजूला एक मार्किंग करून घेते मी साडेतेरावरती, म्हणजे तुम्हाला समजायला आणखीन ते सोपं पडेल. इथे तुम्ही पट्टीचा वापर करा किंवा टेपचा वापर करा. अशी लाईन ओढून घ्यायची आहे, हे पहा अशा पद्धतीने. असं ना तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता हे उंचीचं आपलं झालं व्यवस्थित मार्किंग, नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता इथे आपल्याला गळारुंदी टाकायची असते. गळारुंदी कोण कोण काय करतं, सव्वा दोन ठेवतं, मी अडीच ठेवत असते कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजमध्ये. जर वयस्कर आजी असतील किंवा आपल्या मावशी असतील त्यांच्यासाठी मग तुम्ही सव्वा दोन किंवा दोन ठेवू शकता, त्यांना ते परफेक्ट आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता इथे बघू शकता आपण आपल्या मापासाठी तुम्ही आता किती ठेवता त्यावरती सुद्धा अवलंबून असतं, तुम्ही सव्वा दोन ठेवत असाल किंवा अडीच ठेवत असाल ते सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने ठेवू शकता. आता इथे मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते गळारुंदीसाठी.
तुम्ही एक वीस रुपयाचा जरी ब्लाऊज शिलाई केला अस्तरचा सर्वात आधी प्रॅक्टिस करा, तुमची डबल त्यामध्ये प्रॅक्टिस होणार आहे. अशा पद्धतीने एक तुम्ही अडीच इंचाचा शिलाई करून बघा, तो आपल्याला कसा बसतोय ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आता इथे बघू शकता अडीच इंचावरती हे पहा, इथे अडीच लिहून ठेवते गळा रुंदीचं मार्किंग, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे अडीच वरती मार्किंग करून घेते. इथे मी अडीच वरती मार्किंग करून घेतलं. आता इथे पुढच्या बाजूला आपल्याला शोल्डर टाकायचं असतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आपलं हे पूर्ण तयार शोल्डर झालं. गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती याबद्दल दिलेली आहे. आता असं तुम्ही खडूने मार्किंग केलं तरी सुद्धा चालेल. आता इथे बघू शकता असं मोजायचं आहे टेपने, तुमचं सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने मोजता आलं पाहिजे. हे पहा, असा टेप ठेवायचा. आपलं किती तयार आहे, माझं इथे अडीच तयार आहे. तुमचं तिथे पावणे तीन असेल, कोणाचं साईज मोठी असेल तर पावणे तीन असेल, तीन सुद्धा भरू शकतं. कोणाचं इथे पावणे दोन सुद्धा असतं, दोन सुद्धा असतं. त्या पद्धतीने कोणाची पट्टी छोटी असते, कोणाची पट्टी मोठी असते, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथे माझं पूर्ण अडीच इंच भरलेलं आहे, जवळून दाखवते तुम्हाला समजायला ते सोपं पडणार आहे. आता इथे सुरुवातीला काय करायचं आहे तुम्ही महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपलं किती भरलं, अडीच. इथे अडीच लिहून ठेवते. आपलं किती भरलेलं आहे, अडीच शोल्डर भरलं. आता इथे आपल्याला एक इंच शोल्डर प्लस आपल्याला त्यामध्ये एक इंच शिलाईसाठी जास्त घ्यावं लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. एक इंच त्यामध्ये आपल्याला जास्त घ्यायचं आहे. ते कुठं घ्यायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. सर्वात आधी तुम्ही काय करा, जेवढं शोल्डर अडीच इंच आपण गळा रुंदी तुम्ही किती ठेवत असाल तेवढी तुम्ही इथे टाकायची आहे, ते मार्किंग असं करून घ्यायचं. आता इथे पुढच्या बाजूला आपलं तयार किती भरलं असं मार्किंग लगेच पुढच्या बाजूला करून घ्यायचं आहे. सोपं सांगते तुम्हाला, सोपं पडणार आहे, अवघड जाणार नाहीये. आता इथे बघू शकता आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागणार पुढच्या बाजूला. हे पहा, इथे मग तुम्ही एक इंचाचं मार्किंग करू शकता. आता ते एक इंच कशासाठी ते लक्षात घ्यायचं आहे, कारण की गळ्याच्या जास्त असं कमी सुद्धा घेऊ नका. बऱ्याच वेळा काय होतं, सिल्की ब्लाऊज पीस असतो, पटकन तो फसकून जातो, धागे निघतात, ते लक्षात घ्यायचं आहे. कारण की ब्लाऊज शिलाई करताना किती वेळ जातो, जर तो ब्लाऊज जर पटकन फिसकला किंवा धागे जास्त निघले तर किती वाईट वाटतं. त्यासाठी आधीच सर्वात आधी काळजी घ्यायची आहे. अर्धा इंच कंपल्सरी तुम्ही शिलाईमध्ये पकडत जा, एवढं लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपला अर्धा इंच जाणार, इथे सुद्धा बाहीमध्ये आपला अर्धा इंच जाणार, त्यासाठी हे दोन्ही मिळून एक इंच घ्यायचं आहे. शोल्डर अधिक तयार शोल्डर अधिक एक इंच, एवढं तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला सुद्धा मी दाखवते. इथे बघू शकता एक मार्किंग करते, इथे सुद्धा हे आपलं तयार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता असा टेप ठेवते, हे पहा बघू शकता दोनच्या इथं ठेवलं आणि ते अर्धा इकडे तीन आहे बघा, फक्त हे अर्धाच बघा तुम्ही इथे. हे पहा असं तुम्ही सुद्धा शिलाईमध्ये पकडायचं आहे, तेव्हा तुमचं कुठेही तिथे चुकणार सुद्धा नाही, एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही शोल्डर गळरुंदी टाकू शकता. शोल्डर आपलं किती तयार आहे, सोपी पद्धत तुम्हाला इथे एकदम सांगते मी, नवीन असेल त्यांच्यासाठी पटकन समजेल. शोल् तुमचा गळारुंदी किती ठेवता त्यावरती अवलंबून आहे. गळारुंदीचं मार्किंग करून घ्या, तुमचं किती तयार शोल्डर ते आधी मार्किंग करून घ्या. नाही समजलं पुढच्या बाजूला तुम्ही एक इंच जास्त घेऊ शकता, सोपं आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता इथे मग तुमचा अर्धा इंच जाणार, इथे तुमचा अर्धा इंच जाणार शिलाईमध्ये, तुमचं परफेक्ट राहणारं शोल्डर तिथे राहून जातं.
हे झालं पूर्ण गळा रुंदी आणि शोल्डर झालेलं आहे, लक्षात आलं. आता खालच्या बाजूला मुंडा, मुंडा किती घ्यायचा आहे ब्लाऊजवरती मोजू शकता. हे पहा ह्या पद्धतीने सुद्धा मोजू शकता किंवा आतल्या बाजूने सुद्धा तुम्ही मोजू शकता. हे पहा अशा पद्धतीने ठेवायचं आहे परफेक्ट व्यवस्थित ब्लाऊज. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे पट्टीचा वापर करू शकता, जवळून दाखवते समजायला सोपं पडेल. हे पहा आता इथे माझं पूर्ण शोल्डर तयार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा असं ठेवून घेते मी, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने. फक्त तुम्हाला काय करा, एकदाच वहीमध्ये हे लिहून ठेवायचं आहे आपलं शोल्डर किती तयार आहे. सोपं आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. हे पहा असं व्यवस्थित ठेवा. आता इथे बघू शकता आपली बाही जॉईंट आहे, असं ठेवून बघा, असं ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही पट्टी ठेवा, जिथे बघू शकता इथे असं आहे तिथे अशी पट्टी ठेवा. इथे काय करा तुम्ही अशी लाईन ओढून घ्या, सोपी पद्धत सांगते. हे पहा अशा पद्धतीने एक लाईन ओढून झाली. आता इथे काय करायचं आहे, हे आपण मार्किंग केलं त्याच्यावरती पट्टी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करू शकता. आता असं आपल्याला टेप ठेवायचा आहे शोल्डरला. हे पहा बघू शकता इथे एका लाईनीमध्ये चेक करायचं आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्यात, साडेपाच भरेल, पावणे सहा भरेल, सहा भरेल, लक्षात आलं नक्कीच. हे पहा असं एका लाईनीमध्ये बघून घ्यायचं आहे आपलं किती आहे. हे पहा अशी पट्टी ठेवा, एका लाईनीमध्ये चेक करायचं आहे आपलं किती आहे. आता इथे माझं साडेपाच राईट भरलेलं आहे तयार, बघू शकता इथे. ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगते कशा पद्धतीने आपल्याला ते शिलाईमध्ये सुद्धा पकडावं लागतं. आता इथे माझं भरलेलं आहे साडेपाच, इथे मी काय करते साडेपाच लिहून ठेवते. मुंडा भरला माझा, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मुंडा आपला किती भरला साडेपाच, असा टेप ठेवायचा आहे, जिथं साडेपाच येईल तिथं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. एक लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने बघू शकता इथे एक सरळ लाईन त्यामध्ये ओढून घ्यायची. आता इकडच्या बाजूला सुद्धा अशी एक लाईन ओढून घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करावं लागतं. आता इथे बघू शकता तुम्ही इथे वरच्या बाजूला शोल्डरला आपण शिलाई करतो, इथे सुद्धा आपण बाही जॉईन करत असतो. हे पहा अशा पद्धतीने इथे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जातं. आता इथे बघू शकता हे अर्धा इंचचं मार्किंग केलं, इथे सुद्धा आपण खाली अर्धा इंचचं मार्किंग केलं. तुम्हाला जरा थोडंसं समजावून सांगते. आता इथे शोल्डर जॉईन करतो आपण, इथे त्यामध्ये आपलं अर्धा इंच जातं. इथे मुंडा जो असतो आपला, इथे बाही जॉईन करतो आपण, त्यामध्ये आपलं हे कंपल्सरी अर्धा इंच जातं, ते लक्षात घ्यायचं. अर्धा इंच तुम्ही शिलाईमध्ये पकडत जा, म्हणजे ते एकदम असं व्यवस्थित होणार आहे. आता इथे बघू शकता असा टेप ठेवायचा आहे तरी आपलं साडेपाच शिल्लक राहत आहे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजचं तुम्हाला तिथे परफेक्ट तेवढं शोल्डर शिलाईमध्ये राहणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. हे पहा बघू शकता इथे ब्लाऊज असा उलटा करून घ्यायचा आहे. गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलं पूर्ण ब्लाऊजचं मार्किंग कशा पद्धतीने करायचं आहे, कशा पद्धतीने छाती मोजायची असते, कंबर मोजायची असते, सर्व शिकवलेलं आहे. आता इथे काय करायचं, असा ब्लाऊज ठेवायचा आहे मापाचा परफेक्ट असणारा, बघू शकता इथे असा ठेवून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही काय करायचं, शिलाईची पहिली टिप असं मार्किंग खडूने करून ठेवा. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. आता इथे मी तुम्हाला एकाच बाजूचं मार्किंग फक्त दाखवणार आहे. गेल्या व्हिडिओमध्ये पूर्ण ब्लाऊज तुम्हाला मी मोजून दाखवला. एका बाजूचं मोजलं तरी सुद्धा चालतं, ते एकदम असं सोपं सुद्धा जातं आपल्याला आपल्या ब्लाऊजचं मोजायला. आता इथे पायपिंग आहे, एक नंबरचं हुक आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता इथे असा टेप ठेवायचा आहे. आणि मार्किंग शिलाईची पहिली टीप कुठं आपण मार्किंग केलं तिथपर्यंत आपलं ते किती भरते हा आपला पूर्ण ब्लाऊजचा चौथा भाग असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा ते नवीन असतो, आपण माहीत नसतं, ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा यायला हव्यात. बघू शकता अशा पद्धतीने टेप ठेवायचं, जिथे आपलं हुक लावलं आहे, पायपिंग लावले लावलेली आहे तिथं असं मार्किंग करायचं आहे. तुम्ही फिटिंगच्या बाजूला पहिली शिलाईची टीप फक्त लक्षात घ्यायचं आहे, ते आपलं परफेक्ट छातीचा चौथा भाग असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे असा टेप ठेवायचा आहे, इथे आपलं नऊ भरलेलं आहे, बघू शकता इथे नऊ इंच भरलं माझं. आता इथे मी काय करते, नऊ इंच जेवढं भरलं तिथे असं तुम्ही सुद्धा वहीमध्ये तुमच्या लिहून ठेवायचं आहे, आपलं एक बाजू किती भरली ते लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे बघा, आपण बॉक्स फिटिंग करतो, आपल्याला जास्ती तर शिलाईला सुद्धा टिपा मारायला लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता, इथे पहिली शिलाईची टीप आहे, इथे बॉक्स फिटिंग सुद्धा केलेली आहे, म्हणजे हे एवढं तरी बाहेर असणार आहे, म्हणजे ते दोन इंच आपल्याला परफेक्ट तिथे शिलाईमध्ये तेवढं लागतं. कंपल्सरी दोन इंच तरी शिलाई मार्जिन पकडत जा, कारण की बॉक्स फिटिंग करतो आपल्याला जास्तीच्या शिलाई सुद्धा मारावी लागते, त्यासाठी दोन इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. आपलं आता हे नऊ झालं, नऊ दहा आणि अकरा, म्हणजे अकराची आपल्याला इथे घडी टाकावी लागणार आहे. तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्या, त्या पद्धतीने तुम्ही दोन इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन यामध्ये पकडत जा, कारण की शिलाईमध्ये आपल्याला जास्तीचं लागतं, एवढं तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला छातीचं मार्किंग करून घ्यायचं, आपलं किती भरलं, नऊ भरलं. सोपी पद्धत सांगते, सर्वात आधी काय करा, नाही लक्षात आलं डायरेक्टली टाकायला तर बंद बाजू आहे लक्षात घे, तुमच्यासाठी असा डबल पेपर घेतला तुम्हाला समजण्यासाठी. आता इथे बघू शकता नऊ वरती सर्वात आधी जेवढं भरलं तिथे नऊ वरती मार्किंग करून घ्या. हे पहा नऊ वरती मार्किंग मी सुद्धा केलं. आता आपल्याला जास्तीचं किती घ्यायचं आहे, दोन इंच जास्त घ्यायचं आहे, मग पुढच्या बाजूला तुम्ही दोन इंच घेऊ शकता. असं मार्किंग लगेच करून ठेवायचं. आपलं मग किती भरतंय, अकरा भरतंय. सोपं आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. जरी नवीन असाल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला परफेक्ट मापे घ्यायला नक्की जमणार आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करायचं आहे, एकदम सावकाशमध्ये करायचं आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमणार आहे. आता इथे नऊ इंच भरलं, पुढच्या बाजूला दोन इंच. आता बऱ्याच वेळा काय होतं, हे पहा मी सांगतो तुम्हाला, कंबर नाही मोजली तरी सुद्धा चालते किंवा तुम्हाला मोजून सुद्धा मी दाखवते. एक अशीच लाईन तुम्ही सरळ लाईनीमध्ये ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. ही फिटिंगची लाईन दोन इंचाची अशीच खाली ओढून घ्यायची आहे. ही फिटिंगची लाईन आपण पूर्ण दोन इंच घेतली, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे, लक्ष द्या. आणि बऱ्याच वेळा एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे, बऱ्याच वेळा तसं होतं, माझं हे सुद्धा सेमच भरतं आणि हे सुद्धा माझं सेमच भरतं, बऱ्याच वेळा माझं तसं झालेलं आहे. जर कोणाचं जरी माप हे शोल्डरचं पूर्ण इथून इथपर्यंत जर कोणाचं शोल्डरचं सेम असेल किंवा हे सुद्धा सेम असेल तरी चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने मोजायचं आहे, ते फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता इथे मुंड्याला आकार द्यायचा आहे, लक्ष देऊन बघायचं आहे, नवीनसाठी महत्त्वाचं आहे. असा टेप ठेवायचा आहे, बघू शकता हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं, ही लाईन आलेली आहे का त्याच्यावरती ठेवून घ्यायचं. असा आपला मध्य झाला, दोन्ही सुद्धा हे आपलं सेम झालं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे मुंड्याला आकार देताना लक्षपूर्वक बघायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, घोळ येतात, चुन्या येतात.
मी दीड इंच ठेवत असते. जर तुम्हाला तो प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सव्वा इंचावरती सुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही जर तुम्हाला तसा प्रॉब्लेम आला तर. आता इथे मी दीड इंच घेणार आहे. तुम्ही एक काय करा, दीड इंचाचा शिलाई करून बघा. साधा शिलाई केला तरी सुद्धा चालेल, अस्तरचा शिलाई करा केला तरी सुद्धा चालेल. प्रॅक्टिस करताना आपल्याला त्या पद्धतीने ते ब्लाऊज आपल्याला शिलाई करावे लागतात, नंतर चांगले ब्लाऊज शिलाई करू शकता, एवढं लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे मी दीड इंच घेते, इथून इकडच्या बाजूला दीड इंच घेते. आणि जर तुम्हाला चुन्या घोळ आला तर तुम्ही इथे सव्वा इंचावरती लगेच आतल्या बाजूला थोडंसं मार्किंग तुम्हाला करून दाखवते. हे पहा, इथे सुद्धा मी मार्किंग तुम्हाला करून दाखवते. आता इथे आपण मध्य केला ह्या दोन इंचा. आता इथे काय करायचं आहे, हे पहा असा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असा आकार, आणि हा सुद्धा आकार तुम्ही इथे इथपर्यंत देऊ शकता. तुम्हाला दीड इंचाचा घ्यायचा असेल तर दीड इंच घेऊ शकता, सव्वा इंचाचा घ्यायचा असेल तर सव्वा इंचाचा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. दोन्हीपैकी एक तुम्ही एकदा शिलाई करून बघायचा आहे, कोणता आपल्याला व्यवस्थित बसतोय त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे आपल्याला पाठीचा गळा मोजून घ्यायचा आहे, हे पहा लक्ष देऊन बघायचं आहे. डीप सुद्धा गळा कसा कट करायचा ते सुद्धा मी तुम्हाला शिकवते. बऱ्याच जणीला डीप गळा आवडतो. आता इथे आपला पाठीचा गळा किती तयार आहे, चार तयार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, चार तयार आहे. मी इथे काय करते, चार लिहून ठेवते. त्यामध्ये आपल्याला एक इंच, हे पहा इथे मी चार लिहून ठेवलं, त्यामध्ये आपल्याला एक इंच जास्त घ्यावं लागतं, म्हणजे आपल्याला किती लागणार आहे, पाच इंच. ते लक्षात घ्यायचं आहे. ते लक्षात आलं, चार तयार आहे, एक इंच जास्त घ्यायचं आहे, आपल्याला इथे पाच लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे पाच कशासाठी लागतं, इथे अर्धा इंच जातं, वरून आपण शिलाई करतो, पट्टी सुद्धा कधी कधी पलटी मारत असतो, कधी कधी पायपिंग करावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच जातं, इथे आपण पट्टी जॉ जॉईन करतो, साधा ब्लाऊज असेल तर किंवा अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण पलटी सुद्धा मारत असतो अस्तरची, ते लक्षात घ्यायचं. त्यासाठी इथे अर्धा इंच आणि इथे अर्धा इंच बरोबर आपल्याला इथे एक इंच जास्त लागणार आहे, म्हणजे आपल्याला इथे पाच इंच लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पाच इंचावरती आपलं किती भरलं, पाच इंच. आता इथे बघू शकता, तुम्हाला सोपं सांगते, ते तुम्ही काय करा, चार तयार आहे तर चार इंचाचं सर्वात आधी मार्किंग करून घ्या, नंतर आता हे एक इंच वरच्या बाजूला मार्किंग करू शकता. आता इथे एक इंच मार्किंग असं करू शकता, म्हणजे तुमचं इथे एवढा अर्धा इंच जाईल, इथे तुमचं एवढा अर्धा इंच जाईल, तुमचा राहणारा परफेक्ट गळा तिथे होऊन जाणार आहे, तेवढं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सोपं आहे. इथे तयार गळ्याचं मार्किंग आपल्याला त्या-, त्यामध्ये जास्त शिलाईला किती घ्यायचं आहे ते लक्षात घ्यायचं. मग लगेच वरच्या बाजूला तुम्ही एक इंच अशा पद्धतीने सुद्धा मार्किंग करू शकता, किंवा डायरेक्टली ठेवायला आपलं किती भरतंय, पाच इंच भरतंय, मग इथे डायरेक्टली तुम्ही पाच इंचाचं सुद्धा मार्किंग करू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये तुम्हाला सोपं जाणार आहे. आता इथे बघू शकता गळा रुंदी आपण अडीच इंच घेतली, इथे वरच्या बाजूला अडीच इंच घेतली गळा रुंदी.
आता इथे सुद्धा खालच्या बाजूला अडीच इंच घ्यायची आहे. हे पहा अडीच इंच घ्यायची आहे. जेवढी वरती घेतली तेवढीच आपल्याला इथे सुद्धा घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करायचं, एक लाईन ओढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने आता असं आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे हे झालं आपलं व्यवस्थित मार्किंग. एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे गळ्याला आकार देण्यासाठी महत्त्वाची पद्धत आहे. बघू शकता हे एक इंच एक इंच घ्यायचा आहे. हा कोपरा बसून आतल्या बाजूला एक इंच घ्यायचा आहे, लक्षात घ्या, एक इंच घ्यायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे एक इंचाचा मार्किंग करून घ्यायचं. सोपी पद्धत सांगते. गळ्याचा आकार एकदम असा परफेक्ट येतो आणि अशा पद्धतीने मार्किंग सर्वात आधी करा. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे तो पटकन आकार तुम्हाला जमणार आहे. मग नंतर तुम्ही काय करू शकता, हे पहा अशा पद्धतीने असं ना तुम्ही पेपर कटिंग करून ठेवायचं आहे. खडूने केलं तरी असं मार्किंग चालतंय, मग तुम्ही पेनच्या साहाय्याने अशा पद्धतीने करू शकता, सोपं जाणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना पटकन ते एका लाईनीमध्ये सुद्धा आणि आकारामध्ये मध्ये सुद्धा व्यवस्थित येतं. मग तुम्ही अशी लाईन त्यामध्ये ओढू शकता, खूप सोपं आहे. आता हे व्यवस्थित मार्किंग झालं, आता आपण हे कट करून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असं ना आपल्या मापाचं ना परफेक्ट. आता कोणतंही एक कट केलं तरी चालेल. हे पहा आतल्या बाजूचं मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून घेते. वाटलंच तर ना हे पहा आता इथे दोन इंच घेतलं, इथे गळा किती घेतला, इथे आपण अडीच घेतला. पेपर कटिंग केला ना त्याच्यावरती अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग सुद्धा लिहून ठेवू शकता, म्हणजे पटकन ते आखताना ब्लाऊज पीस पीसवरती तुम्हाला ते सोपं जाईल, तेवढं सुद्धा मी तुम्हाला सांगते. आता इथे हे कट करून घ्यायचं. आता इथे गळा तुम्हाला दाखवते मी हा कटिंग करून, बघू शकता असा कटिंग करून ठेवायचा आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने आपला अजून टक्स मार्किंग राहिलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे पहा बघू शकता हा गळा, हे पहा किती आकार सुद्धा व्यवस्थित आला. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा मार्किंग करायचं आहे, म्हणजे गळ्याचा आकार एकदम असा व्यवस्थित येतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला कंबर मोजून दाखवायची राहिलेली आहे माझी, ती सुद्धा मी तुम्हाला मोजून दाखवते. आता इथे खालच्या बाजूला राहिली. आता इथे बघू शकता कंबर जर मोजायची असेल अशा पद्धतीने ब्लाऊज पकडायचा आहे, असा टेप ठेवायचा आहे. बघू शकता इथे असा टेप ठेवा, एकदम खेचून घ्यायची नाही, एकदम सावकाशमध्ये आलवारमध्ये किती सुद्धा भरू द्या तुमचे तिथे, असा आलवारमध्ये तुम्ही मोजून घ्यायचा आहे. बघू शकता इथे खेचू नका फक्त, नाहीतर मार्किंग करताना चुकून जाईल. तीस भरली, तीस इंच भरली. आता इथे मी काय करते, तीस भरली असं तुम्ही ना वहीमध्ये लिहून ठेवत जा. आता इथे आपली कंबर पूर्ण मोजली, आपली तीस भरली, तुमची तिथे किती सुद्धा भरू द्यात. आता टेपवरती चौथा भाग काढायला पटकन शिकवते मी तुम्हाला. हे पहा हे टोक जिथं तीस आहे का, हे पहा बघू शकता जिथे तीस आहे तिथे असं हे टोक ठेवून घ्यायचं. बघू शकता हे टोक तीस वरती ठेवून घेतलं.
आता इथे बघू शकता तीसच्या निम्म किती पंधरा, तीसच्या निम्म पंधरा. परत एकदा हे टोक पंधरावरती ठेवून घ्यायचं, सोपी पद्धत आहे हे पहा अशा पद्धतीने. मग किती राहील आपला साडेसात. हे पहा इथे साडेसात राहिलं म्हणजे तीसचा चौथा भाग साडेसात. आता तीस भागिले चार केलं तरी चालेल, तरी सुद्धा साडेसात येतं, ते लक्षात घ्यायचं आहे. तीस भागिले चार केलं तरी सुद्धा चालते, अशा पद्धतीने केलं तरी सुद्धा चालतं. तीसचा चौथा भाग आपला इथे साडेसात आलेला आहे. लक्षात आलं तुमच्या? एवढं नक्कीच तुम्ही ह्यामधली कोणतीही पद्धत वापरू शकता, टेपवरती करू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पटकन करू शकता. आता इथे आपण पूर्ण कंबर मोजून घेतली, आपली तीस भरली, तीसचा आपण इथे चौथा भाग काढला, साडेसात भरला आपला. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही मोजू शकता, खूप सोपं सांगितलं. आता इथे किती भरलं आपलं साडेसात. आता इथे काय करायचं आहे, हे पहा हे डबल आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही साडेसात, आपले किती भरलं साडेसात. आता साडेसातवरती मग तुम्ही असं मार्किंग करू शकता. हे पहा आता पुढच्या बाजूला एवढं बरोबर आपलं शिल्लक आहे ते आपल्या पाठीच्या बाजूला टक्स टाकतो आपण, त्यासाठी तेवढं बरोबर आपलं शिल्लक राहतं, नेहमी लक्षात ठेवा. आता इथे बघू शकता गळा शिलाई करून थोडासा आणखीन खाली होणार. आता इकडच्या बाजूला तुम्ही चार इंच ठेवू शकता इकडच्या बाजूला, आणि उभं सुद्धा तुम्ही चार इंच ठेवू शकता अशा पद्धतीने. आता इथे हे पहा असा टेप ठेवायचा आहे, इथे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं, इथे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे पहा ह्याच्यावरती. हे पहा अशा पद्धतीने बरोबर आपलं व्यवस्थित होऊन जातं. जेवढं इथे आपलं शिल्लक आहे तेवढं बरोबर टक्स मार्किंगसाठी राहतं, त्याच्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही केलं तरी चालेल, डायरेक्टली खाली खाली लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. इथे मी तुम्हाला पाठीच्या भागाचं परफेक्ट मार्किंग सांगितलेलं आहे, आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये समजून सांगितलं. आता इथे हा आपला तयार पेपर कटिंग झालं, पाठीचा भागसुद्धा आपला तयार व्यवस्थित झालेला आहे. आता डीप जर गळा आपल्याला कट करायचा असेल तर कशा पद्धतीने करायचा, हा आपला तयार झाला, हे सुद्धा आपलं तयार झालं. शिलाई करून तुमचा बरोबर एवढा होणार ते लक्षात घ्यायचं आहे, सर्वात आधी ते महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला ह्यामध्ये डीप करायचं आहे तर काय करणार, इथे बघू शकता आपला तयार गळा. आता ह्याच्यावरती मी तुम्हाला दाखवलं ते सर्वात आधी लक्षात घ्या. आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे, किती साडेआठ वरती माझं भरलेलं आहे. आता तुम्हाला डीप किती ठेवायचं आहे त्यावरती तुमचं अवलंबून आहे. तुम्हाला खाली एक इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच घ्यायचं आहे किंवा पाऊण इंच घ्यायचं आहे, तेवढं तुमच्या आवडीनुसार ते अवलंबून आहे तुमच्यावरती. आता इथे तुम्ही एक इंच घेऊ शकता, अर्धा इंच घेऊ शकता. आता इथे मी पाऊण इंच घेते किंवा एक इंच घेऊया आपण. इथे पाऊण इंच घेतलं तरी चालेल किंवा तुम्हाला किती डीप ठेवायचं असेल वरून ते घ्या, तुमचं मोजून घ्या. आता तुम्हाला वरून किती घ्यायचं आहे, साडेनऊ घ्यायचं आहे, दहा घ्यायचं आहे, दहावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. इथे थोडंसं खाली मार्किंग येऊ शकतं दहावरती घेतलं तर. फक्त असं पेपर कटिंग करून ठेवा किंवा ब्लाऊज पिसावरती असं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. मग तुम्ही डायरेक्टली दहावरती मार्किंग अशा पद्धतीने करू शकता. आता मग अशी लाईन ओढून घ्यायची सरळ. हे विसरून जा थोड्या वेळ, हे विसरून जा थोड्या वेळ. आपण हे आधीच्या केलेलंच मार्किंग होतं, आता हे फक्त दहाच तुम्ही लक्षात ठेवा, वरून केलेलं दहाचं मार्किंग.
ते लक्षात घ्या. आता इथे मग गळा रुंदीचं मार्किंग करू शकता. गळा रुंदी जेवढी वरच्या बाजूला घेतली तेवढी तुम्ही खालच्या बाजूला सुद्धा घ्यायची आहे. बघू बघू शकता इथे अडीचच भरती. आता अशी लाईन तुम्ही ओढू शकता इकडच्या बाजूला. हे एवढं तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. अशाच पद्धतीने तुम्ही वरून आता डीप लगेच तुम्ही दहा इंचावरती मार्किंग असं सुद्धा करू शकता. सोपी पद्धत सांगितली, नाहीतर तुम्ही काय करा, सोपी पद्धत नवीन असाल त्यांच्यासाठी तयार किती आहे, मग खाली आपल्याला किती डीप घ्यायचं आहे, थोडंसं मार्किंग इथे करून घ्यायचं, आपला किती तयार आहे, मग इथे तुम्ही तुम्हाला किती डीप ठेवायचं असेल ते सुद्धा तुम्ही खालच्या बाजूला लगेच मार्किंग करू शकता. खूप सोपं आहे. आता इथे बघू शकता तुम्हाला जर थोडासा रुंद गळा कोणाकोणाला आवडतो त्यांनी मग काय करायचं आहे, इथे आपण अडीच टाकलं, गळा रुंदी आपण इथे किती ठेवली, अडीच इंच ठेवली. हे पहा इथं मग तुम्ही इथे पावणे तीन इंच ठेवू शकता, पावणे तीन थोडंसं पुढे येईल, पावणे तीन सुद्धा तुम्ही ठेवू शकता थोडासा रुंद आवडत असेल तर, आणि नसेल आवडत तर डीप अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा मी तुम्हाला इथे समजून सांगितलं. मग तुम्हाला रुंद आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं पुढे येईल पावणे तीन, हे पहा इथे येते पावणे तीन, थोडंसं पुढे येईल, इथं अडीच झालं, इथे पावणे तीन झालं. आता इथे बघू शकता थोडासा रुंद आवडत असेल तर मग काय करायचं आहे, तुम्ही अशी लाईन ओढून घ्यायची, अशी पट्टीचा वापर करा. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घेतलं. मग तुम्ही काय करा, हे पहा थोडंसं क्रॉसमध्ये येईल, एक लाईन मारून घ्यायची. हे पहा इथं मिळवत मिळवत यायची आहे, मग त्यासाठी पट्टीचा वापर करा. हे पहा असं ठेवून घ्यायचं, ह्याच्यावरती गळ्याला इथं बरोबर आलं पाहिजे इथे. मग अशी पट्टी ठेवली ना तुमचं एकदम असं सर कमी कमी करत बरोबर तुमचं मार्किंग ह्यामध्ये येऊन जाईल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे एक इंच घेऊ शकता इथून आतमध्ये हा कोपरा सर्वात आधी आतला आकार देऊया. तुम्हाला रुंद आवडत नसेल तर त्यांच्यासाठी हे पहा एक इंच घ्यायचं आहे, आणि रुंद आवडत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा इथून एक इंचच घ्यायचं आहे. थोडंसं इथे खाली येईल दोन्ही सुद्धा. आता आकार देताना मगाशी सांगितलं त्या पद्धतीने आत आधी हा आतला आकार देते मी, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता फक्त डीपसाठी, आणि रुंद हवा असेल तर हे पहा मग काय करायचं इथून घ्यायचा, हे पहा थोडासा बाहेरच्या बाजूने येईल तुमचा, मग तो आकार तुमचा इथेच येणार आहे, लक्षात घ्यायचा आहे. खूप सोपं करून सांगितलं. मग तुम्ही अशा पद्धतीने आकार इथे सुद्धा येणार आहे. थोडासा रुंद बाहेरून आवडत असेल राऊंडमध्ये तर इथे तुमचा आकार येऊन जाईल. आता हे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, बाहेरचा गळा तुम्हाला कसा दिसतोय ते सुद्धा तुमच्या लक्षात येईल. नाही तर सर्वात आधी आतला आधी कट करून दाखवते, मग बाहेरचा आपण कट करूया. हे पहा आतला हा कट करून दाखवते मी तुम्हाला, तुमच्या म्हणजे दोन्ही सुद्धा हे लक्षात येऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा हा झाला आतला गळा. ओपन करून बघूया आपण. आला डीप तुमचा गळा, हा हा झाला डीप गळा. आता थोडासा रुंद आपण मार्किंग केलेला तो आपण कट करूया. आता मग तो इथून तुम्हाला कट करावा लागणार आहे. हे पहा इथून जास्त असं वरच्या बाजूला सुद्धा घेऊ नका, इथे तुम्ही पट्टीचा वापर करू शकता. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे मग तुम्ही मार्किंग केलेला त्याच्यावरती अशा पद्धतीने हा कट करू शकता.
हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. हे झालं व्यवस्थित आपलं कटिंग. आज सुद्धा गळा आपण कटिंग करून घेतला, बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने तुमचा गळा येईल तिथे. हा भाग थोडासा तुमचा रुंद येईल, एवढंच होणार आहे यामध्ये फरक. दिसायला सुद्धा तो सुद्धा गळा छान दिसतो. आता इथे काय करत जा, नेहमी लक्षात एक ठेवायचं आहे, आपण इथे टक्स मार्किंग केलं ना, इथे सुद्धा एक कट मारून ठेवत जा मध्यावरती, ते महत्त्वाचं आहे मध्यावरती. हे पहा, म्हणजे ब्लाऊज पीसावरती जरी तुम्ही असं ठेवलं तरी इथे पण मार्किंग करू शकता, इथे सुद्धा मार्किंग करू शकता, त्या पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा आपली फिटिंग आहे, हे पहा इथे सुद्धा असा कट मारून ठेवू शकता. म्हणजे ब्लाऊज पीसावरती जरी तुम्ही असं ठेवलं तरी पटकन तुम्हाला मार्किंग करायला दोन्ही सुद्धा बाजूंना ते सोपं जाणार आहे, तेवढं तुम्ही इथे लक्षात घ्यायचं आहे. इथे आपलं परफेक्ट पाठीच्या भागाचं पेपर कटिंग झालेलं आहे. तुम्हाला मी सविस्तर आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे. डीप गळा कसा कट करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने तुमच्या परफेक्ट मापाचं पेपर कटिंग करून ठेवायचे आहे आणि डबल प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला नक्की जमणार आहे. नवीन असतील त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हे सुद्धा कशा पद्धतीने मार्किंग करायचं असतं, चौथा भाग आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचा असतो, टेपवरती सुद्धा तुम्ही मोजू शकता, खूप सोपं आहे, तुम्हाला नक्की जमणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, पुढच्या भागाचं फोर टक शिकूया सर्वात आधी, ते महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला पटकन कटोरी ब्लाऊज जमणार नाही किंवा प्रिन्सेस जमणार नाही. थोडं थोडं शिकत शिकत आपण पुढे जाणार आहोत. एकदम सावकाश आणि सविस्तर खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे, तुम्हाला समजेल असं, त्यामुळे तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि तुमच्या जर नवीन मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी सुद्धा शेअर करा व्हिडिओ, कारण की त्यांना सुद्धा हे पटकन लक्षात येईल असे मी सुद्धा तुम्हाला सांगत असते. आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.